कोगनोळी शर्यतीत गजानन पाटील यांची बैलजोडी प्रथम. नवरात्र उत्सवानिमित्त विविध शर्यतींना उत्स्फूर्त प्रतिसाद. कोगनोळी ग्रामदैवत श्री अंबिका देवीच्या नवरात्र उत्सवानिमित्त कोगनोळी येथे पारंपरिक शर्यतींचे थाटात आयोजन करण्यात आले. या शर्यतींना परिसरातील शौकीनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दणदणीत प्रतिसाद दिला. बैलजोडी शर्यतीत गजानन पाटील, कोगनोळी यांची जोडी अव्वल ठरली, तर अमोल गाटकर, दानोळी यांच्या बैलजोडीने द्वितीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना रोख रक्कम, चषक व निशाण देऊन गौरविण्यात आले. या शर्यतीचे भूमिपूजन माजी पंचायत समिती सदस्य प्रीतम पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. बसून घोडा शर्यतीत धोंडीराम धनगर, वसगडे, शिवानी प्रेमी इंगळी व रजनी प्रेमी, कोगनोळी यांनी अनुक्रमे यश मिळवले. दुस्सा व चौसा बैलगाडी शर्यतीत शाहरुख बागवान, कोगनोळी, लालू घाडगे, हुपरी, प्रतेश पाटील, शिरगाव यांना क्रमांक मिळाले. घोडागाडी शर्यतीत भंपू पाटील, संतोष पाटील, दोन्ही कोगनोळी व सर्जेराव मुदाळे, हुपरी यांनी स्थान पटकावले. बक्षीस वितरण किरण चव्हाण, किरण बर्गे, अमोल कागले, दिगंबर कागले, महेश कागले, सुनील मसुटे, अरुण मोरडे, सुशांत सूर्यवंशी, दादू किसके, अक्षय किसके, ओमकार भोजे, आयाज मुल्ला, संग्राम इंगवले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.